आज मी तुम्हाला आमच्या काही क्लायंटचे रिअल ट्रान्सफॉर्मेशन दाखवणार आहे. त्यांची सुरुवातीला स्किन कशी होती आणि आपला जो पॅम्परमीचा रिवायविंग अँड ब्राईटनिंग कॉम्बो आहे तो यूज केल्यानंतरून त्यांची स्किन कशी झाली. त्यांनी खूप छान छान त्यांचे फीडबॅक खूप क्लायंट्सनी शेअर केलेले आहेत. काहींनी फोटोज शेअर केलेले आहेत, त्यांचे व्हिडिओ शेअर केलेले आहे. तर आज मी तुम्हाला ते सगळं जे ट्रान्सफॉर्मेशन त्यांचं झालेलं आहे, स्किनमध्ये जो बदल घडलेला आहे तो मी आज सगळ्यांना तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी या कॉम्बोमध्ये आहे काय, जो पॅम्परमीचा रिवायविंग अँड ब्राईटनिंग कॉम्बो आहे त्याच्यामध्ये आहे काय, तर त्यामध्ये मॉर्निंग केअर रुटीनमध्ये मी सगळ्यांना सजेस्ट करत असते हा पॅम्परमीचा vitamin C foaming face wash, त्याच्यानंतरून टोनर आहे, त्याच्यानंतरून हे जे आहे सनविंगचं सनस्क्रीन प्लस मॉइश्चरायझर, त्याच्यामुळे तुम्हाला डिफरंट मॉइश्चरायझर यूज करायची गरज नसते स्किन हायड्रेट ठेवण्यासाठी. आणि जे आपलं खूप छान रिझल्ट देणारं किंवा तुमचे स्किनचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारं जे नाईट क्रीम आहे ते आहे आपलं reviving and brightening night cream. तर हा कॉम्बो जो आहे, चार प्रोडक्टचा जो कॉम्बो आहे तो ह्या क्लायंट्सनी यूज केला आणि यूज केल्यानंतर त्यांनी त्यांचे फीडबॅक शेअर केलेले आहे की सुरुवातीला हा कॉम्बो यूज करण्याच्या आधी त्यांची स्किन कशी होती आणि यूज केल्यानंतर त्यांची स्किन कशी झाली. चला तर आपण बघूया की त्यांच्या स्किनमध्ये काय काय डिफरन्स आला आणि त्यांना आधी कोणते स्किनचे प्रॉब्लेम होते. चला तर आपण बघूया.
मीचा रिवायविंग अँड ब्राईटनिंग कॉम्बो वापरल्यानंतर जादूच झाली आहे या सगळ्या क्लायंटच्या फेसवरती. स्किन अगदी visibly ब्रायटन झाली आहे, डार्क स्पॉट हलके झाले आहे, Pigmentation कमी झालं आहे, मंकी माउथ पॅच आहे तो इम्प्रूव्ह झालेला आहे, स्किन टोन इम्प्रूव्ह झालेला आहे आणि हे फक्त पंधरा ते वीस दिवसात ह्या कॉम्बोनी रिझल्ट दाखवलेला आहे. हा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या क्लायंटचा जो Natural Glow आहे तो परत मिळाला आहे. आणि किती वर्षापासून यांना जो रिझल्ट मिळत नव्हता, जो त्यांचा कॉन्फिडन्स लो झालेला होता, तो कॉन्फिडन्स पॅम्परमीने परत दिला आहे. तर if you have any kind of skin issue like pigmentation, acne, dark spot, tanning, don't worry. तुम्ही सुद्धा असा रिझल्ट अनुभवू शकता, तुम्ही सुद्धा असा बदल तुमच्या स्वतःमध्ये बघू शकता. Pamper Mee तुमच्या स्किन केअर जर्नीमध्ये नेहमी तुमच्या सोबत आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पॅम्परमीच्या पेजला तुम्ही D M करू शकता किंवा कॅप्शनमध्ये मी माझा नंबर मेन्शन केलेला आहे, तर तुम्ही WhatsApp करू शकता. तुमचे जे पण काही स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत तुम्ही ते आम्हाला शेअर करा आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला काही प्रोडक्ट सजेस्ट करू किंवा तुम्हाला जसा ह्या क्लायंट्सला प्रॉब्लेम होता जर तसा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपला जो रिवायविंग ब्राईटनिंगचा जो कॉम्बो आहे तो यूज करा आणि जसा यांना छान रिझल्ट मिळाला तसाच रिझल्ट तुम्ही सुद्धा अनुभवा.